हॅलो नमस्कार मंडळी, तर मी आता इथं संध्याकाळचा स्वयंपाक बनवते. संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये आहे बिर्याणी. तर बिर्याणी करायचं आहे, सगळ्यांनाच खायचं मन होतं घरी. तर मी बिर्याणी बनवायला घेतलं आहे. चिकन मस्त असं दोन तीन पाण्यानं धुवून घेतलं आहे आणि धुवून घेतलेलं चिकन काय मस्त असं पिळून काय एका पातेल्यात काढून घेते आणि त्याच्यामध्ये ना मसाले घालून घेणार आहे. जास्त काय मसाले नाही येत, तर आपलं दोन चमचे लाल तिखट घातले आणि दोन चमचे धना पावडर आणि एक चमचा हळद घालून आणि मीठ आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालून घेणार आहे. तर मी इथं दीड चमचा मीठ घालते आत्ताच आणि नंतर काय भातामध्ये असतंच मीठ, तर इथं दोन चमचे मीठ घालून घेतलं आहे आणि एक चमचा मोठा काय आहे लसूण अद्रकचं पेस्ट घालून घेतलं आहे आणि इथं मी काय बिर्याणी मसाला पण घालून घेते. ह्याच्यानंतर आपण लिंबू पिळून घ्यायचं आहे आणि ह्याला चांगलं काय मिक्स करून घ्यायचं, म्हणजे चिकनला आपल्या चांगले मसाले लागले पाहिजे. मग त्याच्यानंतर प दही घालून घ्यायचं. दही एकसाथच घातलं तर मग चिकनला मसाले नाही लागणार, त्याच्यासाठी आधी मसाले घालून घ्यायचे, मग नंतर दही लावायचं. तर मग अशानं काय मधीपर्यंत मसाला जातो आणि चिकन खायला टेस्टी पण लागतं. आता मग नंतर दही ओतून ह्याला काय व्यवस्थित मिक्स करून ठेवून देणार आहे झाकून आणि बाकीची तयारी करून घेते. म्हणजे तांदूळ शिजायला ठेवायचा आहे. तांदूळ मला जेवढे पाहिजे तेवढे काढून घेते एका डब्यात. आणि इथं बघू शकता तुम्ही दावतचं पॅकेट आणलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सव्वा किलोच्या आसपास तांदूळ राहतात. तर अंदाजा येत नव्हता किती घ्यायचे काय नाही.
तर मी इथं अर्धे तांदूळ घेतल्यात, अर्धे तांदूळ ठेवून देते. आता पाण्यात काय एक चमचा मीठ घालून घेतला आहे मोठा मी आणि ह्याच्यामध्ये आता काय बाकीचे खडे मसाले पण घालून घेणार आहे. आणि इथं काय दोन दोन तेजपत्ता आहे तर त्याला मी कट करून घालते. आणि इथं एक चार पाच काय लवंग आणि चार पाच काय मिरे घालून घेणार आहे आणि मोठी विलायची घालणार आहे आणि बारकी विलायची पण घालणार आहे. तीन बारक्या विलायच्या घेतल्या, दोन मोठ्या दगडी विलायची घेतल्या आणि त्याला काय असं ठेसून घालणार आहे. म्हणजे काय त्याचं काय सगळं जे फ्लेवर आहे ते काय मध्येच राहते आणि आपण असंच घातलं तर ते नाही येणार. त्याच्यासाठी मी काय असं हे कट करून घालणार आहे, म्हणजे ठेसून घालणार आहे दोन्ही पण विलायची. आणि इथं दालचिनीचे मी छोटे छोटे तुकडे करून टाकल्यात. आणि हे बघू शकताय तुम्ही, विलायच्या पण फोडून घालते. आणि आता तेल घालून घेते दोन चमचे, कारण की भात आपला सुका सुका होईल. आणि आता हे मसाले आपले काळे राहतात आणि तांदूळ पण पाणी पण काळं होते, त्याच्यासाठी लिंबू पिळून घेणार आहे मी अर्धा फोड. तर हे बघू शकता आता सगळे मसाले ठेवून दिले, तांदूळ पण धुवून घेतल्यात. आता हे तांदूळ ह्याच्यामध्ये मिक्स करते, चांगले घालून घेते आणि याला शिजवून घ्यायचं. तोपर्यंत मी कांदा पण कट करून घेतला आहे आणि इकडं तेल गरम करायला ठेवते, म्हणजे कांदा बी कट करेपर्यंत इकडं तेल पण आपलं गरम होईल आणि कांदा पण आपला काय चांगला तोपर्यंत टमॅटो पण कट करून घेणार आहे. आणि मी टमॅटो पण घालते, कारण की आपण टमॅटो घातलं तर मग काय चांगलं म्हणजे असं मसाला पण होतो त्याचा आणि टमॅटोच्या पाण्यामध्ये आपलं चिकन ना मस्त असं शिजून पण येते. मी इथं दोन टमॅटो घालते आणि आता चिकनच्यामध्येच टाकून देते हे टमॅटो पण. आणि जेव्हा आपल्याला हे करायचं आहे तेव्हा मस्त ह्याला काय हलवून घेऊन मग दम देते वेळेस घालून घेते. तर इथं बघू शकता आता हे काय मिरच्या पण घालणार आहे मी. मिरच्या पण कट करून, कोथिंबीर कट करून आणि थोडासा पुदिना पण कट करून घेते. आणि भात इथं ऑलमोस्ट शिजत आलेलाच आहे. आणि आता हे भात चाळणीत काय म्हणजे गाळून घेणार आहे. तोपर्यंत दम देईपर्यंत थोडासा थंड पण होतो आणि काढून घेते मी. कांदा पण माझा लाल होत आला आहे. आता हे काढून घेतल्यानंतर मग कांदा पण पूर्णपणे असं लाल झालेला आहे. आता लाल झालेला कांदा पण काढून ठेवून एका ताटात काढून घेते आणि ह्याच पातेल्यामध्ये मी दम पण देणार आहे. आणि आता इथं मिरच्या पण माझ्या थोड्याशाच हे झाल्या, आता आठवणच नाही की मला आता टाकायचं म्हणून पूर्ण तेल थंड झाल्यावर टाकले आता तरी थोडं.
तशा मिरच्या थोड्याशा मऊ झाल्या आता आणि तेवढ्याशा बी बकळ झाल्या. आणि आता ह्याच्यामध्ये आपण तेल घालून घेतले मी दोन चमचे आणि चांगलं ह्याला काय पूर्ण पातेल्याला हे करून आणि ह्याचे टमॅटो घातले होते मी सगळे मिक्स करून. आता ह्याच्यामध्ये चिकन घालून घेतलं आहे. चिकनला तुम्ही काय लेअर पण देऊ शकता. मी ते वरच्या भातामध्ये चिकन नाही शिजत म्हणून नाही घालत आहे. पोरी खातात मग ते निब्बर राहिलं तर मग तसंच हे होते. त्याच्यासाठी मी एक खाल्ल्यास थर एकच थर लावत आहे आणि त्याच्यामध्ये मी एकदाच पूर्ण चिकन घालून घेतलं आहे. आणि आता ह्याच्यावरती काय मस्त असं कांदा घालून घेणार आहे आणि कोथिंबीर आणि थोडासा पुदिना घालून घेते. आणि बघू शकता तुम्ही मी एकदाच सगळं चिकन टाकलं आहे. आता ह्याच्यावरती सगळं काय जे बी तुम्हाला टाकायचं असेल, कोणी कोणी काय केसरचं दूध पण टाकतात, तर मी नाही टाकत आहे आणि माझ्याकडं केसर नाही आहे पण. आणि जसं आहे तसं बनवते मी, आलं तसं, जास्त हे नाही करत आहे. जसं आपल्याला म्हणजे येतं तसं करायचं आणि जे नाही आपल्याकडं तसंच चालवायचं. तर ना मी आता ह्याच्यामध्ये पूर्ण भाजलेला कांदा पण घालून घेतला आहे आणि आता ह्याच्यामध्ये पूर्ण भात घालून घेते एकदाच. भात पण मी काय पूर्ण घातला आहे एकदाच सगळा आणि मला जेवढा पाहिजे होता तेवढाच मी शिजवला होता. आता ह्याच्यावर पण सगळा भात घालून झाल्यावर कांदा तळलेला आणि कोथिंबीर टाकल्या मी आणि आता ह्याच्यावरती तेल टाकून घेत आहे सगळं पूर्ण. तूप पण टाकलं तर चालतं, पण लवली तुपाचं जास्त नाही खात, तिला आवडत नाही, म्हणून मी इथं तेलच टाकते. आणि ह्याला आता काय असंच थोडंसं मीठ घातले, कारण की भाताला चांगलं पाणी सुटेल आणि आपला भात पण चांगला शिजल म्हणून. आणि मी ते एक तवा ठेवून घेतला आहे. आता ह्या तव्यावरती पातेलं ठेवणार आहे. तर आणि मी आता ह्याच्यावर गच्च असं म्हणजे जे ताट ह्याच्यावर झाकते ना ते ताट ठेवून देणार आहे. पालथं मस्त असं गच्च बसतं ते ताट. आणि असं हे तव्यावर ठेवून देऊन ह्याच्यावरती असं ओझं म्हणून हे कल्लू ठेवलं आहे आणि ह्याच्यामधनं हवा पण जाणार नाही व्यवस्थित. तर पंधरा मिनिट फुल गॅसवर आणि पंधरा मिनिट लो म्हणजे बारीक गॅसवर असं मस्त काय की अर्धा तास बिर्याणीला दम देऊन घेतला आहे मी. आणि बघू शकताय तुम्ही मस्त असं शिजलं आहे, कांदा पण वरचा, कोथिंबीर पण सगळं हे झालं आहे. आणि मी तुम्हाला दाखवते. आणि इथं पिहूसाठी मला भात काढून घ्यायचा आहे थोडासा, तर हे सगळं म्हणजे साईडला काढून पिहूला थोडासा भात काढून घेते, म्हणजे ती पण ना हे भात आणि तूप खाईल. आणि मग आम्ही बिर्याणी खायला तुम्हाला दाखवते चिकन कसं मस्त शिजलं आहे, बघू शकताय तुम्ही, चांगलं तुटतंय चिकन हातानेच, तर मस्त असं शिजलंय. तर चला आता आम्ही जेवण करून घेत आहे. पुरी कवाचं वाट बघतात लवली परली आणि पिहू पण उठलेली आहे, तेव्हाच उठले आणि पूर्वासोबत खेळत होती. आणि आता चला आम्ही पण जेवून मस्त असं बिर्याणी खाऊन झोपताय. तुम्ही पण काय गुड नाईट तुम्हाला पण. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इथं पुरी टी व्ही बघत बसल्यात आणि लवलीचं ध्यान थोडंसं बिर्याणी खाण्यात, थोडं टी व्ही बघण्यात आहे. आणि मी इथं रायता पण बनवला होता आणि तो रायता आणि बिर्याणी खात खात्यात. आणि लवलीला दह्याचा रा रायता नाही आवडत, ताकाचा रायता आवडतो. दही प्यायला नाही येत तर तिला ताकाचा रायता बनवलेला खूप आवडतो आहे, म्हणजे असं सिप सिप पिता येते ना, त्याच्यासाठी दह्याचं नाही आवडत जास्त तिला. तर अशा प्रकारे बनवलं आहे मी, जसं आलं तसं. भेटूया पुढल्या व्हिडिओत. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.